नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे मोड आलेल्या मटकीपासून मटकी भात. तर बऱ्याचदा जास्तीची मोड आलेली मटकी ही शिल्लक राहते, मग अशा वेळी फक्त पाच ते सहा मिनिटांमध्ये मस्त चमचमीत असा मटकी भात बनवू शकतो. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर सगळ्यात अगोदर मटकी भात बनवण्यासाठी इथे मी एक कांदा उभा चिरून घेतला आहे. तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा चिरून घेऊ शकता. त्याचबरोबर एक टोमॅटो आणि एका बटाट्याची सालं काढून रफली चॉप करून घेतला आहे. त्यानंतर दोन तिखटवाली हिरवी मिरची मधोमध दोन भाग करून चिरून घेतले आहेत. तिखटाचे जे प्रमाण आहे ते आवडीप्रमाणे कमी अधिक सुद्धा करू शकता. मटकी भात जो आहे तो आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये एक चमचा जिरे, एक तमालपत्र, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घातली आहेत. त्यानंतर काही खडे मसाले घातले आहेत. सगळे मसाले थोडेसे फुलून वर आले की लगेच यामध्ये चिरून घेतलेल्या मिरच्या आणि चिरलेला कांदा घालायचा आहे. तर कांदा जो आहे तो चांगला परतून घेणार आहोत. तर त्यासाठी थोड्याशा लालसर रंगावर कांदा परतून घेतला आहे. घातलेले सगळे जिन्नस हे एक ते दोन मिनिटं मध्यम आचेवर परतून झाले की यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. मिक्स करून चवीपुरतं मीठ घातलं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो जो आहे तो पटकन सॉफ्ट होतो. तर परत सगळं व्यवस्थित परतून घेतलं की यामध्ये एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घातली आहे. आलं लसूण पेस्ट घालून फक्त अर्धा मिनिट परतून घेतलं की यामध्ये काही कोरडे मसाले घालणार आहोत. तर सुरुवातीला अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे. तर इथे आपण हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे, त्यानुसार लाल तिखट घालू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा बिर्याणी मसाला किंवा अर्धा चमचा गरम मसाला पावडरसुद्धा घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे. कांदा लसूण मसाला घालणं हे ऑप्शनल आहे, माझ्याकडे होता म्हणून मी घातला आहे. घातलेले सगळे मसाले हे चांगले परतून झाले की यामध्ये चिरून घेतलेला बटाटा घालायचा आहे. बटाट्याऐवजी तुम्ही गाजर किंवा थोडासा फ्रेश मटारसुद्धा घालू शकता. तर आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत. तर इथे मी एक वाटी मोड आलेली मटकी घातली आहे. मटकी आणि बटाटा घालून फक्त एक मिनिटभर परतलं की यामध्ये तीन ते साडेतीन कप इतकं पाणी घातलं आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात असावी, जेवढा तांदूळ घ्याल त्याच्या दुप्पट पाणी यामध्ये घालायचं आहे. पाणी घातलं की पाण्याला चांगली उकळी आणायची आहे. पाण्याला एक उकळी येईपर्यंत दुसरीकडे मी एका बाउलमध्ये दीड कप कोलम तांदूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही तांदूळ घेऊ शकता.
तर तांदूळ दोन ते तीन पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेतला आहे. तीन ते चार पाण्याने तांदूळ हा चांगला स्वच्छ धुतल्याने याच्यातील पावडर किंवा स्टार्च जो आहे तो निघून जाईल. तर दुसरीकडे पाण्याला एक उकळी आलेली आहे. तर धुवून घेतलेला तांदूळ यामध्ये सगळा घालायचा आहे. आता हे सगळं चांगलं व्यवस्थित अगदी तळापासून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की मग एक उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावलं आहे. माझ्या कुकरमध्ये मध्यम आचेवर दोन ते तीन शिट्ट्या केल्या आहेत. आता कुकरनुसार कमी अधिक वेळ लागू शकतो किंवा कमी अधिक शिट्ट्यासुद्धा लागू शकतात. तर बघू शकता कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घेतला की झाकण काढल्यावर बघू शकता मस्त असा मोकळा भात झालेला आहे. त्याचबरोबर रंगसुद्धा खूप सुंदर असा आलेला आहे. तर गरमागरम मटकी भात त्यासोबत पापड किंवा लोणचं असं सर्व करू शकता. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. तर एकदा अशा पद्धतीने मटकी भात बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.